विसरून जाऊ कसा शब्द गोड गोड, विसरून जाऊ कसा शब्द गोड गोड, तुझ्या भेटीची माय मनामध्ये. होऊ नको अशी एक मोड, निष्ठुर होऊ नको अशी एक मोड, तुझ्या माईला नाही जगामध्ये तोड. आता तरी भेट दे. आठवण येत तुझी माय बाय माय अचानक.
हो, या ना. हे, सर, येऊ दे. या, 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 या. या ना, एक फोटो घ्यायचा माझ्या. फोटो काढ. हो, या. या ना.
इकडे समोर माझ्याकडे, इकडे समोर बघा.
समोर.
आज खरं तर सत्यनारायणची पूजा आणि जागरण गोंधळ, खरं तर गौरव माझा खुशी खुशी मित्र. खरं तर आज घरामध्ये सुद्धा कार्यक्रम आहे. माझे आई खरं तर पकडून आले, परंतु त्या ठिकाणी गौरवचा प्रेम आणि मैत्री म्हणजे मी चुकू शकत नाही. मी अगदी 13 मिनिटामध्ये जुन्नरहून या ठिकाणी आलेलो आहे आणि आता पण परत मला लगेच रिटर्न. खरं तर आमचे मित्र भविष्य, आमची खूप मैत्री, जशी गौरवची माझी मैत्री आहे तशी जिल्हा परिषदेमध्ये 5 वर्षे खरं तर महेश शेट्टी माझी खूप मैत्री. मी अनेक मित्र पाहिले, परंतु सर्वात कमी बोलणारा आणि जास्त विकास करणारा महेश शेठ ढमाले म्हणून त्यांची ओळख जिल्हा परिषद झालेली आहे. म्हणजे बोलण्यापेक्षा काम करण्यामध्ये महत्व आहे आणि गौरवचा तर नादच नाही. गौरवला खरं तर मी आणि गौरवला मी खरं तर शुभेच्छा देतो. मी या ठिकाणी आज सत्यनारायणच्या पूजेच्या शुभेच्छा देतो का गौरव एक वर्ष आतमध्ये पप्पा हो. हा, म्हणजे पुढच्या वर्षी खुशी खुशी मी माझ्या बाय सगळा अशा प्रकारचा एक मैत्रीचा सल्ला. आणि आणि आजोबा हो, मी आजोबा हो, म्हणजे खरं मैत्री कशी असावी. खूप मला मी अनेक मुलं पाहिली, पण गौरवचा जो ग्रुप आहे हा सगळा मित्र परिवार आज बऱ्यापैकी इथं आल्याबरोबर फटांगड्याची शोभाजी फटांगडे वाजवून या ठिकाणी सत्यनारायणच्या पूजेला सुद्धा फटांगडे वाजवून स्वागत माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा केला. खूप मला अभिमान वाटलं. असो, अधिक काही न बोलता मला घरी खरं तर एक अजून कार्यक्रम आहे, पण हे गौरवचं प्रेम असंच राहील. आणि सगळ्या मित्र परिवाराला सांगतो, आपण सगळेजण ठरलंय 15 दिवसाने आषाढ महिन्यामध्ये आपली नाणेघाटावरती सगळ्या मित्र परिवाराला जायचे. अशा प्रकारचं सर्वांना आमंत्रण देतो. आणि परत एकदा गौरव भाऊ आणि त्यांच्या मिसेस दोघाही त्यांना मी खरं तर शुभेच्छा देतो. त्यांचा परपंच सुखाचा, समाधानाचा आणि गोडीने आणि खुशी खुशी जाऊ आणि सगळ्यात जास्ती म्हणजे आई वडिलांना जीव लावू. अशा प्रकारचा तुमचा परपंच खुशी खुशी होईल. काही अडचण आली तर वादळ तुमच्या पाठीची आहे. आणि गौरवच्या केसाला धक्का तर आदिवासी वादळाच्या जीवाला धक्का. अशा प्रकारचा गौरवला शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी. धन्यवाद ताई.
सर, एक फोटो, सर, एक फोटो.
धन्यवाद.
घेतलं, घेतलं.